ब्रिटनमधील निवडणुकांवरती सर्वांचं लक्ष होतं. ऋषी सुनक हे त्यांचं पद राखतील की त्यांना पराभवाला सामोरं जावं लागेल हा प्रश्न होता, पण त्यांच्या पक्षाचा पराभव झालेला आहे आणि त्याच्यानंतर ऋषी सुनक यांनी कंझर्व्हेटिव्ह पक्षाच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. सर कीर स्टारमर यांनी त्यांच्या मजूर पक्षाला मोठा विजय मिळवून दिलेला आहे आणि आता ते सुनक यांच्याकडून पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारणार आहेत. सुनक त्यांच्या समर्थकांना म्हणालेत की ब्रिटिश जनतेने आज एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये शिकण्यासारखं बरंच काही आहे आणि या पराभवाची, झालेल्या नुकसानाची जबाबदारी मी घेतो. आणि सर कीर स्टारमर म्हणालेत की चेंज बिगिन्स नाव आणि ह्याच्या पुढे जाऊन ते म्हणाले it feels good, I have to be honest. म्हणजे जिंकल्याचा त्यांनी आनंद व्यक्त केलेला दिसून येतोय. साडेसहाशे जागांपैकी पाचशेपेक्षा जास्त जागा जाहीर झालेल्या आहेत हा व्हिडिओ बनवेपर्यंत आणि एकशे सहासष्टच्या बहुमतासह labour party आता पुढचं सरकार स्थापन करेल असं म्हटलं जातंय. सुनक यांचा पराभव का झाला त्यामागची कारणं समजून घेऊयात. यासोबतच सुनक यांचा पराभव झाल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारत आणि ब्रिटन यांच्या संबंधांवरती काय परिणाम होऊ शकतो याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुनक यांच्या पराभवाची कारणं जाणून घेण्याआधी सुनक यांचा उदय कसा झाला ते जाणून घेणं गरजेचं आहे. दोन हजार पंधरा साली सुनक हे कन्झर्वेटिव्ह पार्टीचे एम पी म्हणून निवडून आले होते यॉर्कशायरमधून. दोन हजार सोळामध्ये ब्रेक्झिटसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रचार केलेला होता. ब्रेक्झिटसाठीचे ते सगळ्यात मोठे पुरस्कर्ते होते आणि याच काळामध्ये त्यांचं त्यांच्या पक्षातलं स्थान मजबूत झालं. दोन हजार अठरामध्ये थेरेसा मे यांच्या अंतर्गत असताना त्यांना पहिल्यांदा मिनिस्ट्रियल जॉब जो आहे तो दिला गेला आणि त्यावेळेस त्यांना Ministry of Housing, Communities and Local Government हे मंत्रिपद देण्यात आलेलं होतं. जुलै दोन हजार एकोणीसमध्ये बोरिस जॉन्सनच्या ते अधिक जवळ गेले आणि नंतरच्या काळामध्ये त्यांना ट्रेझरी डिपार्टमेंट मिळालेलं दिसून येते. दोन हजार वीस फेब्रुवारी या काळामध्ये जावेद यांनी रिझाईन केल्यानंतर ऋषी सुनक यांच्या हातामध्ये सर्व सूत्र आल्याचं सुद्धा दिसून येते. ज्यावेळेस ऋषी सुनक यांना त्यावेळेसचा पदभार मिळालेला होता तर ते पहिले असे व्यक्ती होते भारतीय वंशाचे की ज्यांना इतकं महत्त्वपूर्ण आणि इतकं मोठं पद मिळालेलं आहे. दोन हजार एकवीसमध्ये बोरिस जॉन्सन यांच्यानंतर ऋषी सुनक हे सर्वाधिक फेवरेट असे उमेदवार होते त्यांच्या पक्षाचे. त्याच्यानंतर जुलै दोन हजार बावीसमध्ये ऋषी सुनक यांनी त्यांच्या चान्सलर पदाचा राजीनामा दिलेला दिसून येतोय. मग जुलै आठ दोन हजार बावीसमध्ये ऋषी सुनक यांनी काय केलेलं आहे तर बोरिस जॉन्सन यांच्यानंतर मी पंतप्रधान बनणार म्हणून त्यांनी त्या संदर्भात सर्व जे आहे त्यांच्या हालचाली सुरू केल्याचं दिसून येते. पण झालं काय तर नंतरच्या काळामध्ये जे काही त्यांच्या इथं निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ट्रस यांनी ऋषी सुनक यांचा पराभव केला, पण त्या काही काळापुरत्याच पंतप्रधान राहिल्या. चोवीस ऑक्टोबर दोन हजार बावीसला सुनक हे परत एकदा ब्रिटनचे पंतप्रधान झालेलं आपल्याला दिसून येतंय आणि तेव्हापासून आजचा दिवस आता ऋषी सुनक यांच्या पक्षाचा पराभव झालेला आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस ऋषी सुनक यांनी त्यांची खासदारकी जरी वाचवलेली असली तरी सुद्धा त्यांच्या पक्षाचा पराभव झालेला दिसून येतोय. जितक्या वेगाने ऋषी सुनक हे त्यांच्या पक्षामध्ये वरती आले होते त्याच वेगाने पी एम म्हणून त्यांची एक्झिट झालेली दिसून येते. आता यामागची कारणं काय आहेत ती समजून घेऊयात. आता वॉल स्ट्रीट जर्नलने जे काही वृत्त दिलेलं आहे त्याच्यानुसार कन्झर्वेटिव्ह पक्षाच्या पराभवाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे वोटर फटीग. अँटी इन्कम्बन्सी पण होती एका पद्धतीची, कारण की कोणत्याही ब्रिटिश राजकीय पक्षानं सलग पाचव्यांदा त्यांच्या इथं विजय मिळवलेला दिसून येत नाही. एकूण ब्रिटिश राजकारण जे आहे ते सायकलमध्ये काम करतं, म्हणजे आलटून पालटून सत्तेमध्ये हेच दोन प्रमुख पक्ष असतात. दर दहा ते पंधरा वर्षांनी त्यांच्या इथं सत्ता बदल झालेला दिसून येतोय. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत टोरीज सत्तेमध्ये होते. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दहा पर्यंत हे labour party सत्तेमध्ये होती आणि तेव्हापासून नंतरच्या काळामध्ये टोरीजचं राज्य होतं. आता त्यांच्या इथे मतदार जे होते हे बदलासाठी आग्रही होते असं सुद्धा दिसून आलेलं आहे. याच्यासोबतच तिथे मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये जे काही टॅक्समध्ये वाढ झालेली होती त्याच्यामुळे तेथील जनता नाराज होती. इमिग्रेशनच्या मुद्द्यावरती सुद्धा तेथील जनता सरकारवरती नाराज होती. याच्यासोबतच जर का आपण इतर मुद्दे बघितले, सेवा क्षेत्राच्या आघाडीवरती, आर्थिक आघाडीवरती तेथील जनता या सत्ताधाऱ्यांवरती अजिबात खुश नव्हती आणि त्याचाच फटका त्यांना या निवडणुकीत बसलेला दिसून येतोय. लोकल गव्हर्नमेंटच्या बाबतीमध्ये जर का बोलायचं म्हणलं, उदाहरण जर का आपण या ठिकाणी घ्यायचं म्हणलं बर्मिंगहॅमचं, तर त्या ठिकाणी जवळपास दहा लाखाहून अधिक जनता राहते, पण इथे सध्या खर्च करण्यासाठी तिथल्या लोकल गव्हर्नमेंटकडे पैसा नव्हता आणि त्यांनी बँकरप्सी डिक्लेअर केलेली होती. इतकी तिथे आर्थिक आघाडीवरती परिस्थिती डबघाईला आलेली होती. लिव्हिंग स्टँडर्ड सुद्धा तेथील जनतेचं वेगाने घसरलेलं होतं आणि त्याचा फटका त्यांना बसलेला दिसून येतोय. याच्यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा होता, सुनक यांनी ब्रेक्झिटसाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केलेला होता. ब्रेक्झिटला त्यांचा मोठ्या प्रमाणात सपोर्ट होता, पण ब्रेक्झिट झाल्यापासून उद्योग जगताचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे असं तिथल्या उद्योग जगताची भूमिका राहिलेली आहे आणि त्याचा सुद्धा फटका त्यांना बसल्याचं दिसून येते. याच्या सोबतीला मोठ्या प्रमाणात जे काही स्कॅन्डल झालेले आहेत, म्हणजे बोरिस जॉन्सन यांचं स्कॅन्डल घ्या किंवा त्याच्यानंतर लीज ट्रस यांच्या संदर्भात घडलेल्या गोष्टी घ्या, याचा सुद्धा फटका त्यांना बसलेला दिसून येतोय. सुनक यांना बोरिस जॉन्सन आणि ट्रस यांच्यानंतर पंतप्रधानपद का मिळालं, तर जे काही डॅमेज झालेलं होतं ते डॅमेज भरून काढण्यासाठी म्हणून त्यांना ते पंतप्रधानपद मिळालेलं होतं.
पण ब्रिटिश जनतेसोबत त्यांचा जे रेपो आहे ना तो काही मेंटेन झालाच नाही. यासोबतच ऋषी सुनक यांच्या श्रीमंतीचा मुद्दा सुद्धा कायमच तिथं चर्चेला गेलेला आहे. म्हणजे ऋषी सुनक हे ब्रिटनच्या एकूण राजघराण्यापेक्षा श्रीमंत असल्याचा मुद्दा सुद्धा मोठ्या प्रमाणात गाजला होता. मागे एका लाईव्ह टॉक शोमध्ये त्यांना एका महिलेनं विचारलेलं होतं की how can a prime minister who is richer than the king relate to any of our needs and struggle. म्हणजे सामान्य जनतेच्या ज्या काही गरजा आहेत, सामान्य जनतेचा जो काही झगडा आहे त्याच्यासोबत तुम्ही कसं काय कनेक्ट करू शकता जेव्हा तुम्ही इतके श्रीमंत आहेत, असा प्रश्न त्यांना लाईव्ह टॉक शोमध्ये विचारलेला होता. याच्यासोबतच labour party सुद्धा गेल्या काही काळामध्ये वेगानं पुढं आलेली आहे, ज्याचं श्रेय जे आहे Keir Starmer यांना सरळ सरळ द्यावं लागते. त्यांनी लेबर पार्टीची मोठ जी आहे ती पुन्हा बांधलेली दिसून येते. एक व्हिजन त्यांनी त्यांच्या पक्षाला दिलं, ब्रिटिश जनतेला त्यांनी एक व्हिजन दाखवलं आणि आता त्यांना त्याचं फळ मिळालेलं दिसून येते. तरीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासमोर आर्थिक आघाडीवरती मोठ्या प्रमाणात आव्हानं असणार आहेत. यासोबतच इतर तिथले लोकल सोशल इश्यूज जे आहेत त्याचा सुद्धा त्यांना सामना करावा लागणार आहे. आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, ऋषी सुनक हे पंतप्रधान पदांवरून गेल्यानंतर भारत आणि ब्रिटन यांच्या संबंधांवरती काही परिणाम होईल का? तर निश्चितपणे त्याचा काही परिणाम होणार नाहीये, कारण की दोन्ही देशांचे संबंध असतात, व्यक्ती व्यक्ती ह्या नंतर येतात, देशांचे संबंध हे फार महत्त्वाचे असतात, म्हणून इतका काही त्याचा फरक पडणार नाही. उलट येणाऱ्या काळामध्ये कदाचित संबंध अधिक चांगल्या पद्धतीने दृढ होऊ शकतात. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.